हॅलो, कोण अशोक का?
अरे महेश, मी अशोक बोलतोय. हा हा, मी फसलाच आहे.
हॅलो, तू मला पत्रात लिहिलं होतंस ना, तू तिकडे प्रेमात पडलाय दिल्लीला. अरे तसाच मी इथं प्रेमात पडलोय.
काय सांगतोय? अरे वा. हा, पोरगी दिसायला कशी आहे? पोरगी दिसायला कशी आहे?
अरे तू इथे आल्यावर पाहशीलच. हॅलो, त्या संदर्भात मला तुझी मदत हवी आहे. अ- अरे तुला इथे यावं लागेल.
होय होय रे, किती वेळा सांगशील? हा कळलं कळलं, अर्जंट यायला पाहिजे, कळलं मला ते. परत परत ते ते सांगू नकोस.
आणि हे बघ, येताना तुझी ती दाढी आणि ती ड्रेपरी घेऊन ये. आपण नाटकात केलं होतं ना ते. हो, ती दाढी, वीक सगळं घेऊन ये, समजलं ना? लवकर ये, लगेच निघ. हॅलो, आणि हे बघ, मर्सिडीज घेऊन ये तुझी मर्सिडीज.
हो हो हा, आलं लक्षात. हा नाही, त्यांची काळजी तू करू नकोस. हा, त्यांना काय थाप मारायची आणि कसं बनवायचंय मला चांगलं माहिती आहे. हो हो, तुला माहिती आहे ना मी बनवण्यात किती उस्ताद आहे ते. हा येतो येतो. अच्छा,
काय अशोक, अरे हे काय भानगड काय? बनवा बनवी कसली? कुणाचा फोन होता?
नाही, माझा एक मित्र आहे महेश म्हणून, तुम्हाला माहित नाही.
महेश? बर,
आम्ही दोघे एकत्र कॉलेजमध्ये होतो आणि कॉलेजमध्ये असताना आम्ही एका नाटकात काम केलं होतं, गॅदरिंगच्या.
अच्छा, नाटकात?
हा,
<laughs> अरे वा, कोणत्या नाटकात?
हाच मुलाचा बाप.
बाप?
हा, त्याने मुलाचं काम केलं होतं आणि मी त्याच्या बापाचा रोल केला होता.
तू बापाचं का?
<laughs> हो, आता किती वर्षांनी भेटतोय आणि तो सुद्धा फोनवर.
अरे वा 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 वा, असं का?
हा,
अरे वा, पण माझा प्रश्न अनुत्तरितच राहिला.
काय हार्मलेस, अगदी निष्पाप बनवा बनवी करायची आपल्याला, आणि ती सुद्धा आपल्या फायद्यासाठी.
अरे बनवा बनवी कसली? म्हणजे काय?
काय जयसिंगपूर जवळ आपल्याला एक प्लॉट मिळतोय आणि तो सुद्धा स्वस्तात.
हा बर
त्यासाठी त्यांच्यावर आपली छाप पडली पाहिजे आणि त्यासाठी मला तुमची मदत पाहिजे.
बर. अरे मग त्यात एवढं बावरायचं काय? हा, अरे कसली मदत पाहिजे सांग ना.
मी मर्सिडीज घेऊन जायचं म्हणतोय, म्हणजे काय त्यांच्यावर आपलं इम्प्रेशन पडलं पाहिजे ना, म्हणजे काम पण लवकर येईल.
हा बर. <laughs>
आणि एवढा मोठा प्लॉट आहे ना की तिकडे तुम्हाला एखादा प्रोजेक्ट पण करता येईल.
अरे गुड आयडिया, गुड आयडिया.
हा, लवकर जाणारच आहे ना मी.
लवकर जा तू. नाही कोणीतरी म्हटलंय सुभाष शीघ्रम.
हा
हा जा जा, आणि गाडी घेऊन जा.
हो तर बरं झालं सुबस शीघ्रम कोणीतरी म्हणाले म्हणून, नाही तर यांनी काय गाडी दिली नसती मला.
महेश,
हं? ए वेळाबाई, हे काय अशी रडणारी मुलगी आवडत नाही मला.
तुला नाहीच कळायचं माझ्या अश्रूंचा अर्थ.
हं?
तू पुरुष आहेस. खरं म्हणजे आसू मेरे दिल की जुबान है.
<laughs> तुला पण तुझ्या भावाचा गुण लागला वाटतं. मग त्याच भाषेत सांगतो, प्यार किया तो डरना क्या. हं?
ते बोलायला ठीक आहे, पण आता काय करायचं? शेवटी मी म्हणत होते तसंच झालं. पप्पांची भिंत उभीच राहिली ना आपल्या दोघांच्या मध्ये.
<laughs> अगं ती भिंतच आडवी करणार आहे मी.
ते शक्य नाही.
हं? अगं माझ्या आणि नेपोलियनच्या डिक्शनरीत अशक्य हा शब्दच नाही. अजून तू ओळखला नाहीस मला. नाही तुझ्या बापाला माझे पाय धरायला लावले तर माझ्या बापाचं नाव लावणार नाही.
ए, ए किती हिंमतवालाच रे तू.
हं?
मला ना तू अगदी जितेंद्रच वाटतोस बघ.
<laughs> ये मेरी श्रीदेवी.
Cheers!
Cheers! <laughs> मग काय दोस्ता, जमणार ना सगळं बरोबर?
<laughs> मग अरे तुझा कोट्याधीश बाप बनून अशी छाप पडतो की तुझा खरा बाप आला तरी त्याने मला विचारलं पाहिजे, खरा बाप मी का तू?
काय
<laughs> पण त्या पोरीचं खरंच प्रेम आहे तुझ्यावर का आपलं वन वे ट्रॅफिक? <laughs>
म्हणजे काय? अरे आमचं प्रेम म्हणजे काय वाटलं तुला?
असं नाही?
लैला मजनू, Shirin Farhad, Romeo and Juliet.
अरे ते ते bus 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 बस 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 म्हणजे शेवटी मरायची लाईन. आपलं नाटक कसं फुल कॉमेडी व्हायला पाहिजे.
अरे होणारच तू असल्यावर. म्हणजे तू एक बऱ्यापैकी नट आहेस म्हणून म्हटलं रे.
कळलंय तुला.
पण ते तू आपलं ते मेकअप आणि ड्रेपरी सगळं आणलंस ना?
सोड यार, सगळं बरोबर आणलंय. तशीच वेळ आली तर दहा सोंग ओळीने उभी करीन. बघत आता कसा धुमधडाका उडवत होते.
अरे मेरे प्यारे दोस्त,
अरे तुला काय वाटलं तुझी पोरगी शेजारी बसले?
तुझ पे जान कुर्बान यार.
यारी है ईमान मेरा यार मेरी जिंदगी, यारी है ईमान.
काय ना गाणं गातोय, चहा घे ना, नंतर गा.